आज भडगाव येथे ही तीन माकडं भेटलेली आहेत अ, आणि तीन माकडांचा इतिहास तुम्हाला माहीत आहेच. आपल्यासोबत चंद्रकांत माली आहेत. काय सांगाल तुम्ही? काय पुतळ्याकडे पाहून काय आहे? तीन माकडांचे पुतळे आहेत.
सांगा ना, तुम्ही सांगा ना.
या, बोला बोला बोला, चला. हां, इकडे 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 आपल्याकडे.
तुम्ही सांगा ना हो.
त्यांचे सांगणं म्हणजे असं आहे, त्यांचे गुण घेणं महत्त्वाचं आहे. एक म्हणतो वाईट ऐकू नका, एक म्हणतो वाईट बघू नका आणि एक म्हणतो तोंडातून वाईट बोलू नका.
वा. वा वा. तर ह्या तीन माकडांचा हा इतिहास आहे. ही माकडं आपण पाहिली की आपल्याला महात्मा गांधी पण आठवतात. आणि आज या ठिकाणी भडगाव शहरात मी आलो आहे. भडगावच्या या जयहिंद कॉलनी परिसरात मी आलेलो आहे आणि या ठिकाणी आमचे मामे भाऊ सुभाष भीमराव महाजन यांच्या निवासस्थानी आम्ही आहोत आणि थोडं शतपावलीसाठी आम्ही निघालो आहेत.
जैन कॉलनी. अहो मेन इकडे सगळे.
आणि मग या तिघं माकडांशीही आमची भेट झाली. अं, मुळात माणूस हा माकडांचाच वंशज आहेत. आणि चला तर मग आपणही या तीन माकडांनी जे आपल्याला सांगितलेलं आहे, खूप मोठा विचार आहे यामागे. नुकतंच आपल्याला चंद्रकांत माडी यांनी सांगितलेलं आहे. तर चला पुन्हा भेटू आपण एक नवीन वे वेगळी गोष्ट घेऊन, वेगळी स्टोरी घेऊन. चला, या शहरात आलो आहे तर या शहरातली ही गोष्ट मला मनस्वी भावली, ती तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. धन्यवाद. मी Pravin Mahajan, न्यूज महाराष्ट्र एक्सप्रेस. धन्यवाद.